तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लास्ट व्हिडिओ टाकल्यापासून आपले तीन सबस्क्रायबर वाढले. आपले सबस्क्रायबर आता सातशे बहात्तर एवढे आहेत. ठीक आहे, अजूनपर्यंत जे कोणी सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करा, है ना. व्हिडिओला लाईक करत जावा आणि काही जण आहेत व्हिडिओला कंपल्सरी लाईक करतात आणि व्हिडिओ टाकल्या टाकल्या बघतात, है ना. तर तुम्ही व्हिडिओ बघता आणि व्हिडिओला लाईक करता, त्याच्यामुळे व्हिडिओ परत परत टाकण्यासाठी इच्छा होतो, है ना. व्हिडिओ टाकण्यासाठी इच्छा होता आणि व्हिडिओ टाकायला छान वाटतं की कुणीतरी कुणी बघतं. तर आजचा अपडेट असा आहे मित्रांनो की तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये अपडेट दिलं होतं की शॉप ओपन झालेलं आहे आणि एकशे नव्वद रुपये सेल झालेला आहे. तर पहिल्या दिवशी एकशे नव्वद रुपये सेल झाला आणि दुसऱ्या दिवशी दोन हजार रुपये सेल झाला. ठीक आहे, तर आज आहे तिसरा दिवस. तर कालच्या दिवशी दोन हजार रुपये सेल झाला. याच्यावरून अंदाज लागला की सेल्स नवीन जागेमध्ये स्थापन करताना कसं होतं, फ्लक्च्युएट होत राहतो, है ना. तर कमी जास्त कमी जास्त. आणि आज तिसरा दिवस होता, आज तिथे झिरो सेल झालेला आहे, झिरो सेल. मित्रांनो त्याचं कारणही तसंच आहे, कारण आज ते दुकान आम्ही ओपनच नाही केलं. त्याचं कारण आहे स्टाफ शॉर्टेज झाला आणि त्याच्यामुळे काय झालं ना, आम्हाला मॅनेज करता नाही. आम्ही सगळ्या सगळ्यात पहिला फॅमिलीला प्रायोरिटी दिलं आणि एकच दुकान ओपन केलं, दुसरं दुकान बंद ठेवलं स्टॉप स्टाफच्या शॉर्टेजमुळे. त्याच्यामुळे झिरो झालेलं आहे. स्टाफचं मॅनेजमेंट करणं इथं थोडंसं खूपच मुश्किल आहे. ट्राय करतोय कसं ना कसं तरी कसं ना कसं तरी करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का मित्रांनो, दोन दुकानं आमचे आहेत पण आमचे बिझनेस तीन आहेत. कारण एका दुकानामध्ये म्हणजे हा जे मेन दुकानामध्ये तुम्हाला माहिती आहे कॉस्मेटिकचा पण आमचा बिझनेस आहे. कॉस्मेटिक, गोल्ड प्लेटेड ज्वेलरीज आणि इयरिंग्स वगैरे बाकी सर्व गोष्टी आहे ना, भरपूर काही प्रोडक्ट आहेत. तर हा प्रोडक्टसाठी म्हणजे या कॉस्मेटिकसाठी एक स्टाफ लागतो सेपरेटली आणि इकडचं चष्म्याच्या काउंटरसाठी एक स्टाफ लागतो आणि नवीन दुकानासाठी एक स्टाफ लागतो. आता इकडे दोन स्टाफ होते, त्या दोन स्टाफमध्ये आम्ही मॅनेज करतोय, तिकडे एक स्टाफ घेतलेला आहे. पण आज काय झालं माहिती आहे का, इकडल्या दोन स्टाफपैकी एकचं सुट्टी आहे आणि तिकडलं पण सुट्टी घेतलं आहे. म्हणजे काय झालं माहिती आहे का, मग एकदमच दोघं जणांची सुट्टी. आणि आम्ही जे आहे आम्ही ह्याच दुकानाला जॉईन केलं एक स्टाफसोबत, कारण हा जो आहे जो जो आज आला होता तो पण खूप उशिरा येतो, अकरा वाजता येतो, अकरा साडे अकरा वाजता येतो आणि लगेच आठ वाजता जातो. म्हणजे थोडक्यात काय माहिती आहे का, त्याचं घरच तेवढं लांब आहे, आम्ही त्याला जास्त काहीच बोलू शकत नाही. ज्याचं जे प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेम आपण त्या प्रॉब्लेम सॉल्वच करू शकत नाही, त्याबद्दल बोलून काय फायदा आहे ना. त्यामुळे जे काही ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांना घेऊन आम्ही चाललो आहे आता.
काही दिवसांनी तो या शहरामध्ये शिफ्ट होणार आहे. मग शिफ्ट झालं की थोडंफार हेल्प होईल असं एक आशा आहे, असं एक होप आहे, पण माहीत नाही काय होणार आहे काय नाही. चालू आहे धडपड. गुड्डू खूप लहान आहे आणि गोलू थोडंफार आता गोलूला घेऊन आम्ही बाहेर मार्केटमध्ये वगैरे फिरतो, त्याच्यामुळं काही अडचण नाही. पण गुड्डू खूपच लहान असल्यामुळं, फक्त पाच महिन्याचा असल्यामुळं ना आम्हाला थोडंसं फॅमिलीकडे जास्त वेळ द्यावा लागतो बिझनेसपेक्षा. पण आम्ही सोबतच बिझनेस पण एक्सपेंड करायचा प्रयत्न करतो आहे, फॅमिलीला पण सोबत घेऊन. वेळ निघून गेल्यावरती काय हा ना, तर करू शकतो की नाही करू शकतोय ह्याचा अंदाजा पण आपल्याला घ्यायचा आहे. आम्ही कसं तरी करून आम्ही चालू केलं आहे, म्हणजे सुरुवात तर केलेलं आहे. आता फक्त आहे लढायचं, रनिंग ठेवायचं कसं आहे की नाही. Thank you so much. बघा आईस्क्रीम दिली आता. असं चाललं आहे. तिकडचा सेल आज बंद होता, त्यामुळं इकडचा फुल डे चालू आहे. आणि इकडचं मेन बिझनेस असल्यामुळं इकडं आम्हाला जास्त प्रायोरिटी द्यावं लागतं.
खाऊ ना.
नवीन ठिकाणी पण द्यावं लागतं, पण इकडं जास्त स्टॉक, इकडं जास्त कस्टमर आहे ना, इकडचं बेस वेगळं आहे, त्याच्यामुळं हा फर्स्ट प्रायोरिटी आहे. तिकडचा सेकंड प्रायोरिटी. जे बिझनेस अजून आता तीन चार दिवस झालं त्याला थोडंसं अजून एक दोन दिवस बंद ठेवलं तर काय प्रॉब्लेम, उद्या सगळं काही व्यवस्थित होईल. असं आहे आजचा अपडेट. माहीत नाही मित्रांनो, अपडेट देत असतो. हे व्हिडिओ बघून तुम्हाला काही फरक पडत नाही आणि तुम्ही काही मदत करू शकत नाही ना, तुमच्या हातामध्ये काहीच नाही. पण एक जे गोष्ट असतं, मनामधील जे काही ओझं आहे जे समोर सांगतो आणि बाकीचं तुमच्यासमोर सांगत असतो, हा ना. तर त्याच्याने काय होतं माहिती का, थोडंफार हलका वाटतो तुम्हाला. बोलल्या तुम तुमच्यासमोर बोलल्यामुळं थोडंसं मन हलका होतं. तुम्हाला हा लॉलीपॉप दाखवण्याचा प्रयत्न करतोय, बलून दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा हाईट शॉर्ट आहे ना. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच अपडेट. वेळातला वेळ काढून मी तुम्हाला अपडेट देतोय. दुकान बंद करायची वेळ झालेला आहे, रात्रीचे सव्वा दहा वाजत आहेत. दुकान बंद करतो, घरी जायचं आहे, घरी पण भरपूर काम आहे. ठीक आहे, आता अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवतो. बघू थोडाफार वेळ भेटला की मग इकडल्या तिकडल्या ब्लॉगिंग, प्रॉपर ब्लॉगिंगचे व्हिडिओ बनवतो. ठीक आहे, तर काहीतरी अपडेट तुम्हाला भेटतंय, हे महत्त्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? ह्या प्रवासाचा साक्षीदार तुम्हीच होणार आहे. माझ्या माझ्या ह्या प्रवासाचा साक्षीदार तुम्हाला व्हायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. काळजी घ्या स्वतःचा आणि स्वतःच्या परिवाराचा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.